नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरबद्दल मी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. बकासूर आपल्याला नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे, कोणत्या मैदानात शर्यत होणार आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा उद्याच्या बिंजोड मैदानात येणार आहे की नाही, हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, प्रथम अपडेट देतो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाबद्दल. मित्रांनो, उद्या मुंबईमध्ये दोन मैदानं, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एक मानाचं मैदान म्हणजे सावली देसाईचं आणि दुसरं मैदान म्हणजे मोह पनवेलचं बिंजोडचं मैदान. दोन्ही मैदानामध्ये चांगलेच टॉप टॉपचे नंदी बघायला मिळणार आहेत. तर प्रथम अपडेट देतो सर्जाबद्दल. मित्रांनो, सर्जा शंभर टक्के येणार होता पण कॅन्सल झालेला आहे. त्याचं कारण म्हणजे सर्जाच्या पायाला दुखापत झालेली आहे, थोडीशी जखम वाढल्यामुळे सर्जा कॅन्सल झालेला आहे. नाहीतर आपल्याला सर्जा शंभर टक्के सावली देसाईमध्ये आपल्याला दिसला असता बिंजोड मैदानामध्ये, पण कॅन्सल झालेला आहे, सर्जा येणार नाही. आणि दुसरी अपडेट म्हणजे बकासूरबद्दल बरेच जण चर्चा करतात, नक्की बकासूर कुठल्या मैदानात येणार, कोण सांगतो मोहला, कोण सांगतो सावली देसाईला, नक्की काय भानगड आहे. तर मित्रांनो, मी अपडेट देणार आहे, दोन्ही मैदानात आपल्याला दिसणार आहे, सावली देसाईला आणि मोहला. तर मी कोणत्या शहर मैदानात शर्यत होईल हे देखील सांगणार आहे. तर मोह बिंजोडमध्ये मित्रांनो एक शर्यत शंभर टक्के होणार आहे. मोह पनवेल येथे बकासूरची एक शर्यत शंभर टक्के होणार आहे. नंतर देसाईला रवाना होणार आहे आणि मला मिळालेल्या माहितीनुसार देसाईला बकासूरचा एक फेरा असणार आहे. हा फेरा कोणासोबत असू शकतो मला माहिती नाही, एकतर मोठा सोन्यासोबत नाहीतर मथुरसोबत बकासूरचा एक देसाईसाठी फेरा असू शकतो. आणि देसाईला बकासूरचा एक सत्कार असल्यामुळे देसाईला देखील बकासूर येणार आहे आणि तिथे फेरा असणार आहे मोठा सोन्यासोबत किंवा मथुरसोबत. आणि मोह बिंजोडमध्ये मोहला बकासूरची एक शर्यत होणार आहे, प्रेक्षणीय शर्यत, तो देखील टॉपचा पैरा असणार आहे. नक्कीच मी उद्या अपडेट घेऊन येईल बकासूरबद्दल, पैरा कोण आणि कोणासोबत शर्यत. पण तुम्हाला मी फायनली अपडेट दिलेली आहे, मोह पनवेलला एक बिंजोडची शर्यत होणार आणि देसाईला फेरा होणार. धन्यवाद मित्रांनो.